मैत्रिणींनो, Kamali या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट इथे पाहायला ऐकायला मिळणार आहे. तर आता रागिणीला उल्लू बनवतच राजन सरूचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सिद्धटेकला जाऊन पोहोचणार असतो. सोबतच कमळीने अनिकाला वेड्यात काढतच ऋषीसोबत मस्त पार्टी एन्जॉय केलेली असते. कारण कमळीने आता एक्झाम दिलेली असते आणि त्या एक्झामचे पेपर्स तिच्यासाठी सगळे काही खूप छान इझी गेलेले असतात आणि त्यामुळेच आता ऋषीने तिच्याकडे ट्रीट मागितलेली असते आणि ट्रीट इथे तिनं खूपच छान अशा हॉटेलमध्ये दिलेली असते. आणि हे सगळं काही आपल्याला या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, तर आता इथे कमळीला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं असतं, ते सुद्धा अन्नपूर्णामुळे. आणि अन्नपूर्णामुळे ॲडमिशन मिळाल्याच्या नंतर आता Kamali आणि त्यासोबत आता निंगीचा हा कॉलेजमधला प्रवास सुरू होतो. लेक्चर अटेंड करण्यात येतात, त्यासोबतच इथे अनिकाच्याच क्लासमध्ये तिला तिच्याच मागच्या बेंचवर सीट मिळालेली असते. जसं कमळीने इथे तिला चॅलेंज केलं होतं त्याच पद्धतीने सगळं काही झालेलं असतं. पण आता इथे जो ऋषी आहे, ऋषीला हळूहळू Kamali आवडू लागलेली असते आणि हळूहळू Kamali आवडू लागल्यानंतर तो तिची खूप जास्त काळजी घेऊ लागलेला असतो. ती जरी खेड्यातली असली तरीसुद्धा तिचं ते निरागस मन, अगदीच इतरांना मदत करण्याची वृत्ती आणि तो तिचा सच्चेपणा, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ऋषीला भाळलेल्या असतात आणि त्याला त्या आवडलेल्या सुद्धा असतात. आणि त्यामुळेच इथे आता जो ऋषी आहे तो कमळीकडे अजूनच खेचला जात असतो. हीच गोष्ट आता इथे अनिकाला अजिबातच आवडत नसते आणि अनिकाला आवडत नसल्यामुळेच ती इथे कमळीचा अजूनच खूप जास्त रागराग करत असते. आता एक्झामची छान इथे तयारी सुरू असते आणि एक्झामची तयारी असतानाच आता जी अनिका आहे, अनिकाने मात्र इथे खूपच जास्त घाणेरडा डाव खेळलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला जो राजन आहे, राजनने मात्र काहीतरी माझं काम आहे असं म्हणूनच तो आता इकडे सिद्धटेकला निघालेला असतो. घरी असं सांगण्यात आलेलं असतं, म्हणजेच जी रागिणी आहे तिला उल्लू बनवलेलं असतं. पण ही गोष्ट मात्र अन्नपूर्णाला माहिती असते, कारण अन्नपूर्णाला ही गोष्ट वर्षानुवर्ष माहिती असते की ह्या दिवशी राजन जो आहे तो इकडे सिद्धटेकला जातो आणि सिद्धटेकला गेल्याच्या नंतर इथे सरूच्या नावाने तो पूजा करतो, त्याचबरोबर थोडासा दानधर्मसुद्धा करत असतो, कारण आजच्या दिवशीच इथे सरूचा वाढदिवस असतो आणि त्यामुळेच तो सिद्धटेकला जात असतो.
आता तो इकडे रागिणीला सांगत असतो, माझं बिझनेसचं काम आहे आणि बिझनेस निमित्तच माझी एका क्लायंटसोबत मीटिंग आहे, म्हणून मी 2 दिवस तरी घरी येणार नाही, असं इथे तो रागिणीला बोलूनच, असं उल्लू बनवूनच तो आता सरूचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गावी निघालेला असतो. इथे मात्र अन्नपूर्णा आईला व्यवस्थित त्याने सांगितलेलं असतं आणि विश्वासात घेतलेलं असतं. त्यासोबतच अन्नपूर्णा आई म्हणत असतात, राजन तू इथली अजिबातच काळजी करू नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा तू बिनधास्तपणे सिद्धटेकला जा. आता राजन इकडे सिद्धटेकला जातो. सिद्धटेकला गेल्याच्या नंतर त्याच मंदिरात, ज्या मंदिरामध्ये इथे तुळजादेवीच्या आशीर्वादाने राजन आणि सरूचं लग्न झालेलं असतं आणि राजन आणि सरूचं लग्न झाल्याच्या नंतर त्याच मंदिरामध्ये आता इथे राजन तिथे जाऊन अभिषेक करतो, त्याचबरोबर तिच्या नावाने पूजा करतो आणि इथे तो थोडासा दानधर्मसुद्धा करत असतो. आता इकडे गुरुजी वर्षानुवर्ष राजनला ओळखत असतात आणि त्यामुळे ते म्हणत असतात, अरे वा, तुम्ही तर दरवर्षी न चुकताच इथे वाढदिवस साजरा करण्यासाठी येतात, पण आत्तापर्यंत इथे ज्यांच्या नावाने तुम्ही वाढदिवस साजरा करायला येतात त्यांना आत्तापर्यंत तुम्ही इथे का घेऊन आला नाहीत असं ते विचारतात. आणि तेव्हाच आता राजन म्हणत असतो, नाही त्या येऊ शकत नाहीत असं तो बोलतो. बरं ठीक आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आज तुमचा इथे वाढदिवस आहे ना, तर आणखी इथे एका व्यक्तीचा सुद्धा वाढदिवस आहे. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, कोणत्या व्यक्तीचा आहे? तेव्हाच इथे आमच्या गावातली सरू, तिचा वाढदिवस आहे. आता हे ऐकल्याच्या नंतर राजनला त्या व्यक्तीला भेटण्याची खूपच जास्त इच्छा इथे होत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला एक्झामची सरू तयारी करत असते आणि एक्झामची तयारी केल्याच्या नंतर आता इथे जी काही अनिका आहे, अनिकाने मात्र इथे तिला खूपच वेगळा पेपर दिलेला असतो. म्हणजेच ज्या सब्जेक्टची आज एक्झाम असते तो सब्जेक्ट न देता तिने तिला दुसराच सब्जेक्ट इथे लिहायला दिलेला असतो आणि तो पूर्ण इंग्लिशमधून असतो. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आज क्वेश्चन पेपरच बदलल्यामुळे कमळीला इथे डाऊट आलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही सरू आहे ती मंदिरामध्ये आलेली असते आणि मंदिरामध्ये आल्याच्या नंतर आज तिचा वाढदिवस असल्याने तुळजाईला ती इथे साकडं घालत असते. आणि आत्तापर्यंत दरवर्षी इथे माझ्या वाढदिवसाला माझे आबा नेहमी सोबत असायचे आणि आज माझे आबा इथे माझ्यासोबत नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझी Kamali सुद्धा सोबत नाही आहे असं म्हणूनच आता गुरुजी म्हणत असतात, अगं सरू काय गं, आज तू इथे आलेली आहेस, तुझा वाढदिवस आहे, देवी आईकडून तू आशीर्वाद घे आणि लवकरच तुझी आणि कमळीची सुद्धा भेट होईल. आणि तेव्हाच आता ती प्रदक्षिणा घालते. प्रदक्षिणा घालत असतानाच आता मंदिराच्या दुसऱ्या बाजूला जाते. तर इकडे गुरुजींचं आणि राजनचं ती बोलणं ऐकत असते आणि राजनला आता इथे पाहिल्याच्या नंतर दरवर्षी हा राजन इथे येतो आणि तेव्हाच तिच्या मनामध्ये विचार येतो, आत्तापर्यंत असं एकही वर्ष गेलेलं नाही की तुम्ही माझा वाढदिवस विसरलात, खरंच. आणि तुम्हाला माझा वाढदिवस अजूनसुद्धा लक्षात आहे आणि हे सगळं काही फक्त आणि फक्त त्या कामिनीमुळे झालेलं आहे. कामिनी जर आपल्यामध्ये आली नसती तर आज आपला पूर्ण परिवार इथे आनंदाने आणि सुखाने नांदत असता. तेव्हाच आता इथे गुरुजी म्हणत असतात, तुम्हाला त्या लेडीजला भेटायचं आहे का? आणि मी सुद्धा दाखवतो की ते कोण आहे आणि कोणाचा आज वाढदिवस आहे. तेव्हाच राजन म्हणत असतो, हो चालेल ना, पण तिथे सरू त्यांना कुठेच दिसत नाही. इकडे मात्र सरूने आणलेला महाप्रसाद जो असतो तो ती सगळ्यांना वाटप करत असते. तेवढ्यातच आता तो महाप्रसाद घेण्यासाठी राजन त्या लाईनमध्ये उभा असतो आणि राजन त्या लाईनमध्ये उभा असताना आता सरूला तो दिसत असतो, पण सरू पटकन सगळं काही स्वतःचं तोंड झाकून घेत असते आणि एका एकाला प्रसाद देत असते. तेव्हाच आता राजन समोर येतो आणि गुरुजी म्हणत असतात, हे बघ सरू, आज यांच्या बायकोचा सुद्धा वाढदिवस आहे आणि हे बघा ही सरू आहे, हिचा सुद्धा आज वाढदिवस आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता राजन जो आहे तो इथे लगेचच सरूला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतो. आता सरूला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याच्या नंतर मात्र सरू इथे फक्त धन्यवाद म्हणत असते आणि धन्यवाद म्हणूनच तिथून राजन निघून जातो. राजन तिथून निघून गेल्याच्या नंतर आता इथे सरूला प्रचंड आनंद सुद्धा होत असतो, पण हे सगळं काही झाल्यामुळे ती थोडीशी अस्वस्थ सुद्धा असते, कारण इथे कमळीला आता तिच्या बाबांचं प्रेम मिळालेलं नसतं, त्यामुळे सुद्धा तिला थोडंसं मन तिचं खात असतं. आणि आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही सरू आहे, सरू इथे समोर इंग्लिशचा पेपर पाहते आणि त्याचबरोबर हे इंग्लिश मी कसं लिहू शकते असा मनामध्ये विचार येतो. तेवढ्यातच आता तिला आबा आल्याचा स्वप्न पडतं. आबा तिच्या बाजूला आल्याचं भास होतो आणि ते म्हणत असतात, काय गं कमळे, असं कसं, अशी हार तू कशी मानू शकतेस? तू हारणारातली नाहीये हे तुला सुद्धा माहिती आहे ना, मग तू इथे शहरामध्ये कशासाठी आलेली आहेस? तर ह्या शहरामध्ये तू फक्त आणि फक्त इथे तुझं सपान पूर्ण करायला आलेली आहेस, मग तुला असं हार मानून कसं चालणार आहे? अजिबात हारायचं नाहीये. हा पेपर तू घ्यायचा आहेस आणि हा पेपर तू व्यवस्थित पद्धतीने लिहून काढायचा आहेस, असंच आता इथे आबा तिला सांगत असतात. आणि घे जय शिवाजी आणि जय भवानी म्हणूनच आता इथे शिवाजी महाराजांचं तू नाव घ्यायचंयस आणि एकदा का शिवाजी महाराजांचं तू नाव घेऊन ह्या पेपरला सुरुवात करायचीस, असंच आता इथे आबा कमळीला सांगतात. आता आबांचे हे शब्द तिला लागल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर लगेचच अंगामध्ये अगदीच वेगळी शक्ती संचारत असते. लगेचच हात वर करून आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊनच Kamali इथे पेपर लिहायला सुरुवात करते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कमळीला ही गोष्ट तर समजलेली असते की तो पेपर इथे अनिकाने बदललाय आणि त्यामुळे ती तिचं हुशार हुशार चातुर्य जे आहे ते वापरते.
आणि फास्टमध्ये इथे आता आन्सर शीटवर सगळं काही ती इथे इन्फॉर्मेशन भरत असते, स्वतःचं नाव, डिव्हिजन, क्लास, त्याचबरोबर इथे जो सब्जेक्ट आहे ते सुद्धा. आणि लगेचच फास्टमध्ये ती तो पेपरसुद्धा सगळा सॉल्व करते. आता मात्र इथे जी काही अनिका आहे ती फक्त आणि फक्त इथे तिच्याकडे पाहतच असते. तिला तर कळतच नसतं की हे सगळं काही काय चाललेलं आहे, हिने एवढ्या फास्ट पेपर लिहिला कसा. आणि त्यासोबतच मी तरी ते क्वेश्चन पेपर बदललेला होता, असा क्वेश्चन पेपर तिला दिला होता की तो तिला कधीच लिहिता येणार नाही आणि तिने तो पेपर लिहिला तरी कसा, असाच इथे आता ती विचार करत असते. आणि त्याचबरोबर इथे तिने असा विचार केल्याच्या नंतर लगेचच आता तिच्या मनामध्ये एक गोष्ट येत असते की नाही, हे सगळं ह्या पद्धतीने इथे व्हायला नकोय. आता मात्र इथे आन्सर शीट सबमिट केल्या जातात आणि लगेचच आता निंगी तिच्या जवळ येते आणि म्हणत असते, काय गं Kamali, कसा गेला पेपर? तेव्हाच Kamali म्हणत असते, एकच नंबर, खूपच सोपा पेपर होता आणि मस्त गेला, तुला कसा गेला? त्यावरती म्हणत असते, मला पण खूपच सोपा गेलेला आहे आणि एकच नंबर गेलेला आहे. असं म्हणूनच आता इथे दोघीसुद्धा कॉलेजच्या बाहेर पडलेल्या असतात. आता दोघी कॉलेजच्या बाहेर पडल्याबरोबरच इथे ऋषी त्यांच्यासमोर येत असतो. खरं पाहायला गेलं तर ऋषी त्याच आता कॉलेजमध्ये लेक्चरर असतो आणि ऋषीला समोर पाहिल्याच्या नंतर लगेचच Kamali म्हणत असते, सरजी तुम्ही इथे? आणि तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, हो मी इथे, पेपर कसा गेला? तेव्हाच Kamali म्हणते, खूपच छान गेला, खूप सोपा पेपर होता. आणि लगेचच आता इथे तो म्हणत असतो, अच्छा मग पेपर तर संपले, एक्झाम संपलेली आहे, मग मला आता ट्रीट मिळणार की नाही? आता ट्रीट म्हटल्याच्या नंतर कमळीला थोडंसं आता अवघडल्यासारखं होत असतं. खरं तर आता जो ऋषी आहे त्याला तिच्याकडून ट्रीट हवी नसती, पण मुद्दामूनच तो तिची खेचत असतो. पण आता Kamali खूपच हुशार आहे, ती लगेचच म्हणत असते, हो चालेल ना, ट्रीट तर मिळणारच आहे, मी तुम्हाला ट्रीट देईल, मग रेडी राहा आणि कुठे ट्रीट देणार आहेस? तेव्हाच ती म्हणत असते, इथेच जे काही आपलं ताज हॉटेल आहे तिथेच देणार आहे. आणि तेव्हा आता इथे ऋषी म्हणत असतो, बापरे, Kamali मला ताज हॉटेलमध्ये इथे ट्रीट देणार आहे, हे कसं शक्य आहे? एवढे पैसे हिच्याकडनं आले तरी कुठून? आणि उगाचच मी मस्करी करायला गेलो, खरंचच की काय? तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, बरं ठीक आहे. त्याला वाटत असतं ठीक आहे, ही माझ्यासोबत येते ना, बिल मी पे करेल असा तो विचार करतो. आणि तेव्हा तो तिला म्हणत असतो, बरं ठीक आहे आपण जाऊयात, पण कधी जायचंय? तेव्हाच आता ती म्हणत असते, ठीक आहे 8 वाजता मी तिथे येते. आणि तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, बरं ठीक आहे. असं म्हणूनच आता दोघांचा टायमिंग 8चा ठरतो. लगेचच आता इकडे Kamali निघून जाते आणि अनिका इथे ऋषीसोबत येत असते. ऋषी समोर आल्याच्यानंतर ती म्हणत असते, ऋषी मला तुला काहीतरी विचारायचंय, आज माझे एक्झाम संपलेले आहेत आणि एक्झाम संपल्यामुळे मी तुला ट्रीट देणार आहे, तू नाही म्हणायचं नाहीयेस, आपण आजच ताज हॉटेलला भेटणार आहोत. तेव्हाच तो म्हणत असतो, नाही मला आज तर पॉसिबल नाहीये. पण ती म्हणत असते, असं काय करतोयस ऋषी, प्लीज ऐक ना. आणि तेवढ्यातच तो म्हणत असतो, बरं ठीक आहे, मधल्या वेळेत मी थोडासा येऊन जाईल. आणि तेव्हाच आता इथे त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्याचा नंतर इथे आता तिला असं वाटत असतं, ती तिच्या मित्रमैत्रिणीला बोलते सुद्धा, ऋषीने मला हो म्हटलंय म्हणजे नक्कीच तो आता माझ्या प्रेमात आहे का? तेव्हाच तिचा जो काही एक मित्र असतो तो म्हणत असतो, हो, प्रेमात पडलेला माणूस अगदी असंच बोलत असतो. आणि तेव्हाच आता अनिकाला खात्री पडते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला संध्याकाळी ऋषी जो आहे तो 8 वाजता बरोबर त्या हॉटेलसमोर जाऊन पोहोचलेला असतो. तेवढ्यातच आता इकडे Kamali एकटी चाललेली असते, कारण निंगी घोरतच पडलेली असते, तिला मात्र यायचंच नसतं. आणि तेव्हा इथे तो त्या हॉटेलसमोर असतो, तर निंगी अपोजिट साईडला जो छोटासा धाबा असतो तिथे असते. ताज असं त्या धाबा असं नाव असतं, जिथे की मस्त अशी दालबाटी मिळत असते. आता तो म्हणत असतो, अरे आता इथे कमळीने टेबल वगैरे बुक केलं असेल का, ती आत्तापर्यंत इथे कशी आली नाही, असाच तो विचार करतो. आणि तेव्हाच आता इथे Kamali अपोजिट साईडला उभी असते आणि ती अगदीच पंजावरती उभी राहते, टाचावर करते आणि इथे जे काही ऋषी सर आहे त्याला आवाज देत असते. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, अरे हॉटेल तरी इकडे आहे, तू तिकडे काय करतेस? आणि ती तिथे असलेला छोटा धाबा तो तिला दाखवते आणि त्याला दाखवल्याच्या नंतर म्हणत असते, नाही आपल्याला तर इथे मी ट्रीट देणार आहे, नावं तर सेमच आहेत. आता मात्र इथे ऋषीला खूपच मस्त वाटत असतं, कारण इथे कमळीने अगदी शब्दामध्ये त्याला गंडवलेलं असतं. आता इथे दोघेजणंसुद्धा त्या धाब्यावरती जातात आणि तिथे बाहेर बसत असतात. जो धाबा मालक आहे तो सुद्धा खूपच जास्त ह्यांच्यासोबत मजा मस्ती करत असतो. आता इकडे जो काही हॉटेल मालक आहे तो कशा पद्धतीने इथे दालबाटी देतोय आणि त्याचा व्हिडिओ काढतोय हे खूपच इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो. कारण आता निंगी म्हणत असते, खरं सांगायचं म्हणजे तर इथली डाळबाटी एकच नंबर आहे, तुम्ही एकदा खाऊन तर बघा, असं म्हणूनच आता कशी खायची आणि कशा पद्धतीने ती इथे कुस्करून खायची किंवा कशा पद्धतीने ती आपण कशासोबत खायची हे सगळं काही स्टेप बाय स्टेप इथे ती त्याला एक्सप्लेन करत असते आणि तो सुद्धा अगदीच तिच्याकडे पाहत असतो. आता हा इथे आल्याच्या नंतर त्याच्या लक्षात येतं की आपण अनिकाला येईल बोललो होतो, मग तिला सॉरीचा मेसेज पाठवतो आणि मला यायला जमणार नाही असं सांगतो. तेव्हाच अनिका ताज हॉटेलमध्ये असते आणि तिची प्रचंड चिडचिड होत असते आणि चिडचिड झाल्याच्यानंतर ती विचार करते, असं कसं ह्याला एवढं काय इम्पॉर्टंट काम आलेलं आहे म्हणून ती कोणाला स्ट्रीट देत नाही आणि बाहेर येत असते. इकडे मात्र ऋषी आणि त्यासोबतच Kamali मस्तपैकी इथे त्यांचं त्यांचं जेवण एन्जॉय करत असतात आणि जेवण एन्जॉय केल्याच्यानंतर अनिका त्या दोघांना इथे समोर पाहते. असं कितीही हायजीन आहे, हे कोणी खाऊ शकतं असाच ती विचार करत असते. आणि त्यासोबतच ह्या मुलीची एवढी हिंमत झालेली आहे की हिने माझ्या ऋषीला इथपर्यंत पोहोचवलं आहे, पळवलं आहे असं म्हणूनच ती आता कॉलेजमध्ये जायला लागते. आणि कॉलेजमध्ये गेल्याच्यानंतर कमळीचे जे काही एक्झाम पेपर आहे तिने लिहिलेले, ज्यामध्ये तिला आउट ऑफ मार्क्स पडलेले असतात, तो ती पेपर फाडते आणि त्या जागी इथे रॉंग आन्सर लिहूनच तो पेपर इथे चेक करून ठेवत असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जेवण झाल्याच्यानंतर ऋषी इथे कमळीसोबतच शतपावली करत असतो आणि शतपावली केल्याच्यानंतर तो तिला इथे हॉस्टेलवरती सुद्धा सोडवायला येत असतो. आता हॉस्टेलवरती सोडायला आल्याच्यानंतर Kamali तिथून निघून जाते. Kamali जात असतानाच इथे आता ऋषी म्हणत असतो, एकदा जर हिने मागे वळून पाहिलं तर मी नक्कीच समजेल की नक्कीच हिच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी फिलिंग्स आहेत, काहीतरी भावना आहेत. आणि तेव्हाच Kamali आता मागे ऋषीकडे वळून पाहत असते. आता Kamali तर हॉस्टेलमध्ये निघून गेलेली असते, पण Kamali गेल्याच्या नंतर हॉस्टेलच्या आणि कॉलेजच्या बाहेरच इथे आता अनिकाची कार ऋषीला दिसत असते. अनिकाची कार इथे काय करते आणि त्यासोबतच ही इथे कशी एवढ्या उशिरा, म्हणजेच नक्कीच काहीतरी गडबड आहे असं त्याच्या मनामध्ये येत असतं. तर प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने ऋषी आता हळूहळूच कमळीच्या प्रेमात पडलेला असतो आणि त्यासोबतच आता कमळीचा जो रिझल्ट आहे त्याचं सत्य ऋषी आता इथे सगळ्यांसमोर कसं आणेल आणि त्याचबरोबर आता Kamali ह्या एक्झाममध्ये टॉप असेल का किंवा अनिकापेक्षा अव्वल मार्क्स तिने मिळवले असतील का, हे खूपच जास्त पाहणं इंटरेस्टिंग आणि त्यासोबतच रंजक असणार आहे. तर असाच नवनवीन अपडेट्स आणि त्यासोबतच ट्विस्ट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे ट्विस्ट आणि अपडेट्स लवकरात लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत धन्यवाद.